लोकसभेच्या सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत खटका उडाला आहे तर दोन दिवसांपूर्वी जनसंवाद मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे आणि पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली असूनसुद्धा काँग्रेस अजून जागे या जागेवर ठाम असल्याने यावर उपाय काही नाही तर आज काँग्रेसचे अल्पसंख्याक का सचिव वसीम रोहिले यांनी एक नवा ट्विट निर्माण केला आहे शिवसेनेची उद्धव ठाकरे यांनी उमेदवारी जाहीर केली ती त्यांच्या व्यक्तिगत पक्षाकडून यामध्ये महाविकास आघाडीचा काही संबंध नाही महाविकास आघाडीचे उमेदवार हे विशाल पाटील हेच असतील आमचे नेते आमदार विश्वजित कदम यांनी पहिल्यांदा सांगितले आहे की सांगली जिल्हा लोकसभा ही काँग्रेसच लढणार आणि विशाल पाटील हेच उमेदवार असणार दिल्लीमध्ये वरिष्ठांची याबाबत चर्चा सुरू असून महाविकास आघाडीकडून विशाल पाटील हेच उमेदवार असतील आणि निवडून येतील अशा शब्दात त्यांनी आपले मत मांडून यामध्ये नवीन ट्विट निर्माण केला आहे नमस्कार मी वसीम रोहिले महाराष्ट्र अल्पसंख्याक काँग्रेसचा सचिव परवा जे माननीय आमचे महाविकास आघाडीमधील नेते शिवसेनेचे नेते मान्य उद्धव ठाकरे साहेबांनी जी भूमिका आपली मांडली सांगली लोकसभाबद्दल त्यांनी ते वैयक्तिक आपल्या शिवसेनेच्या पक्षाकडून लोकस उमेदवारीही जाहीर केलेली आहे सांगली लोकसभा सा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून आत्ता आजपर्यंत कुठलाही निर्णय झालेला नाही आहे कारण की आमच्या वरिष्ठकडून वरिष्ठेतरकडून हे बोल वारंवार बोललं जात आहे की शिवसेना पक्षांनी आपल्या वैयक्तिक पक्षाचा उमेदवार हा जाहीर केलेला आहे त्यामध्ये महाविकास आघाडीचा कुठलाही सा विचार विमर्श न करता त्यांनी वैयक्तिकरित्या आपल्या पक्षाचा उमेदवार जाहीर केलेला आहे गेल्या दोन दिवसापूर्वी आमचे मान्य नेते विश्विकदम साहेब यांनी स्पष्ट संकेत दिले होते की सांगली जिल्हा हा काँग्रेस पक्षाच्या विचारधारा मानणारा जिल्हा आहे आणि गेल्या चाळीस पंचाळीस वर्षापासून या जिल्ह्यामध्ये सतत काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा निवडून येत आहे दो, दोन हजार चौदा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस वगळता आता अजूनपर्यंत या जिल्ह्यामध्ये दुसरा कुठलाही उमेदवार निवडून आलेला नाही माननीय वसुंधराव पाटील यांचे नातू माननीय विश्वासराव पाटील हे आमचे पक्षाचे उमेदवार शंभर टक्के असतील आणि ते सुद्धा शंभर टक्के या जिल्ह्यामध्ये निवडून येतील हे ही आमची गॅरंटी आहे